ज्या तीन ठिकाणी आपलं जे मेन काम राहिलंय ते आहे रामटेक, नागोठणे आणि कोलाड. इकडे बहुतेक ब्रिज टाकायचं काम चालू असणार. या आता इथपर्यंत एवढंच फक्त ब्रिजचं काम झालेलं आहे बघा इकडे. तर मित्रांनो, आपण चाललोय पाचगणीला क्रिकेट टुर्नामेंट खेळण्यासाठी. आपल्या नवी मुंबईतील जी 40+ संघटना आहे. तर मित्रांनो, आता 5 वाजून 47 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण पोहोचलोय आमटेकला. आणि हा लेफ्ट साईडचा रस्ता आहे तो गेलाय, ते समोर बोर्ड बघू शकता का, गोवा पेन.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण.
नमस्कार मंडळी, मी प्रवीण गागन, तुम्ही पाहतात कोकणस्थ प्रवीण या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत क्रिकेट खेळण्यासाठी पाचगणी महाबळेश्वरला. मित्रांनो, तर आमच्या नवी मुंबईतील जी 40+ संघटना आहे त्या संघटनेच्या माध्यमातून शेवटची जी टुर्नामेंट असते ती पाचगणी महाबळेश्वरला होते. ती खेळण्यासाठी आपण जाणार आहोत पाचगणी महाबळेश्वरला. मित्रांनो, त्या नवी मुंबई 40+चा आम्ही मिनी वर्ल्ड कप असं म्हणतो मित्रांनो. आणि ह्या वर्ल्ड कपमध्ये जवळपास नवी मुंबईतील 36 टीमी भाग घेतात. प्रत्येक नवी मुंबईतील प्रत्येक गावातली एक टीम या क्रिकेटची टुर्नामेंट खेळण्यासाठी पाचगणी महाबळेश्वरला येत असतो. मित्रांनो, आम्ही पण आमच्या पावणेगाव 40+ क्रिकेटच्या माध्यमातून ही स्पर्धा खेळण्यासाठी पाचगणी महाबळेश्वरला मित्रांनो जाणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण नवी मुंबईतील कोपरखैरणे टू महाबळेश्वर पाचगणी असा आपण प्रवास करणार आहोत. हा प्रवास आपण आपल्या स्कूटीवर म्हणजेच ॲक्सेस 125वर करणार आहोत. मित्रांनो, आता सध्या सामान विमान बांधून ठेवतोय, कारण की उद्या आपल्याला सकाळी बरोबर नेहमीप्रमाणे आपल्या 4-4:30ला इथून निघायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, भेटूया आता आपण सकाळी आपल्या गाडीवरच. चला तर मग करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात.
गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण निघालेलो आहोत पुन्हा एकदा लॉंग राईडला. आज आहे एप्रिलची 18 तारीख आणि शुक्रवार आहे आणि आपण निघालेलो आहोत लॉंग राईडला म्हणजेच पाचगणीला. पाचगणीला आपले क्रिकेटचे सामने आहेत. आपल्या नवी मुंबईतील जी 40+ संघटना आहे त्या संघटनेच्या माध्यमातून शेवटची जी टुर्नामेंट असते किंवा क्रिकेटचा जो सीझन असतो त्याची सांगता असते, या सीझनची शेवटची जी टुर्नामेंट आहे ती खेळण्यासाठी आपण चाललेलो आहोत पाचगणीला मित्रांनो. आणि आता सकाळचे बरोबर 4 वाजलेले आहेत आणि 4 वाजता आपण आपल्या जर्नीला सुरुवात केलेली आहे. आणि आता सध्या आता आपण पोहोचलोय तुर्भे स्टेशनला आणि आपल्या लेफ्ट साईडला आहे नवी मुंबईचं सर्वात मोठं हे फर्निचर, रेडीमेड फर्निचर मार्केट IKEA आपल्या लेफ्ट साईडला आहे आणि समोरच आहे तुर्भे स्टेशन. मित्रांनो, आपली जी जर्नी असणार आहे साधारणतः 225 ते 230 किलोमीटरची जर्नी असणार आहे. आणि या जर्नीमध्ये तुम्हाला मध्ये मध्ये मी सांगत जाणार आहे की आपली जी संघटना आहे 40+, त्यांचा शेड्यूल कसा असतो, कशा प्रकारचे मॅचेस होतात, किती टुर्नामेंट होतात, मित्रांनो, समोर बघू शकता बघा काय छान सुंदर असे हे मंदिर आहे बेलापूरच्या इकडे, शिबिडी कोकण भुवनच्या इकडे बघा काय सुंदर दिसतं बघा सकाळच्या पहरी हे मंदिर. समोर आता रायडर चाललेले दिसतात तुम्हाला बघा. 4 वाजून 28 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण पोहोचलोय कोकण भुवन सीबीडीला, म्हणजेच नवी मुंबईचं मंत्रालय आहे. त्या मंत्रालयाच्या इकडे आता आपण पोहोचलेलो आहोत. शक्यतो जेव्हा पण मी लॉंग राईडला निघतो ना तेव्हा मी सकाळचा प्रवास करतो आणि माझे बरेच व्हिडिओमध्ये बघू शकता, जेव्हा पण मी कोकणात किंवा कुठे जेव्हा जातो लॉंग राईडला ना, तेव्हा माझा प्रवास सकाळी 4ला सुरुवात करतो, जेणेकरून प्रवास पण आपला एकदम सोपस्कर होतो, जास्त रस्त्याला रहदारी नसते आणि वातावरण पण थंडगार असतं. त्याच्यामुळे गाडी पळवताना पण आपल्याला मजा येते आणि गाडी पण आपली थंड राहते, कारण की गाडी पण जास्त गरम होत नाही आणि आपली स्कूटी असल्या कारणाने आपण जास्त तिला पळू शकत नाही. तर मित्रांनो, आता बरोबर 4:45 झालेले आहेत आणि आता आपण पोहोचलोय पनवेलला. आता पनवेलला आपला नेहमीचं डेस्टिनेशन आहे श्री पंचमुखी मारुती मंदिर, तिथे आपण दर्शन घेऊया. मित्रांनो, आता या सिग्नलच्या पुढे गेल्यानंतर बघा श्री पंचमुखी मारुती मंदिर आहे. जेव्हा आपण लॉंग राईडला निघतो तर पनवेलला पहिले इथं आपण दर्शन घेऊन नंतर मग आपल्या प्रवासाला आपण सुरुवात करतो. श्री पंचमुखी हनुमान मंदिर आहे, तिथे जरा दर्शन घेऊया आपण हनुमंतांचं. ओम मनोजवम मारुतुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमता वरिष्ठम वातातजम वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपदे. बजरंग बली की जय, रक्षा करा. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, आपल्या आता खऱ्या जर्नीला इथून सुरुवात होणार आहे. तर आता आपण पनवेलला आहोत. जो प्रवास करणार तो आपण पुण्यामार्गे जाणार नाहीये, तर आपण ओल्ड मुंबई गोवा हायवे म्हणजेच NH 66ने आपण जाणार. तर ओल्ड मुंबई गोवाने आपण पोलादपूरपर्यंत जाणार आहोत आणि पोलादपूर नंतर पुढे आंबेनळी जो घाट आहे हा तो घाट मार्गे आपण महाबळेश्वर, तिथून नंतर पाचगणी असा आपण हा प्रवास करणार आहोत. जर आपला हा व्हिडिओ जर मोठा झाला तर आपण त्याला 2 टप्प्यामध्ये करणार आहोत. जो पहिला टप्पा असणार आहे तो असणार आहे आपला नवी मुंबई टू पोलादपूर आणि दुसरा टप्पा आपला पोलादपूर टू पाचगणी महाबळेश्वर असा आपण करणार आहोत. मित्रांनो, हे पनवेलचं पहिलं गाव काळुंद्रे आलेलं आहे. या प्रवासामध्ये ओल्ड मुंबई गोवा हायवेमध्ये आता सध्या पनवेल पासून ते माणगाव पर्यंत जो मेन रस्ता आहे तिथपर्यंत काय काम चालू आहे त्याची तुम्हाला अपडेट देत राहणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. त्या सरळ जर असं तुम्हाला दिसतो हा पुण्याला गेलेला आहे, म्हणजे इथून खोपोली मार्गे आपण पुण्याला जाऊ शकतो, त्या मार्गाने आपण जाणार नाहीये. तर आपण जाणार आहोत ओल्ड मुंबई गोवा हायवेने म्हणजे NH 66ने जाणार आहोत. या ब्रिजच्या खालून आता आपण राईट मारणार आहोत.
या ब्रिजच्या आपण राईट मारलेला आहे. आता राईट मारल्यानंतर हा सरळ रस्ता जातो, हा JNPT उरणला जातो आणि हा लेफ्ट साईडचा रस्ता आहे तो गेलाय, ते समोर बोर्ड बघू शकता का, गोवा पेन. तर हा रस्ता गेलाय आपला गोव्यालाच, म्हणजे आपल्या कोकणामध्ये मित्रांनो. आणि या रस्त्याला आता आपण म्हणजे आता आपण ओल्ड मुंबई गोवा हायवेला लागलो मित्रांनो, म्हणजे NH 66ला आपण आता लागलेलो आहोत. आता इथे बघू शकता, इथे आता हा पनवेलचा जो ग्रामीण भाग आहे तो इथून चालू होतो, त्याच्यामुळे इकडे पूर्ण अंधार असतो, त्याच्यामुळे आता काही आपल्याला दिसणार नाहीये मित्रांनो. तर आता आपण पुढे जेव्हा वटखळ नाका किंवा पेन येईल किंवा थोडंसं जेव्हा उजाड येईल तेव्हा तुम्हाला मग आपण पुढची शूटिंग करणार आहोत मित्रांनो. तर 5:30 वाजता आपण पेनच्या इथे जो पेनचा जो ब्रिज आहे त्या ब्रिजवर आपण चढलेलो आहोत हमरापूरच्या पुढे आल्यानंतर. आणि इकडचा हा रस्ता बघू शकताय, तो ब्रिज आहे ना, ब्रिजवर आला असं वाटतं की आपण एका मेट्रो सिटीमध्ये आल्यासारखं वाटतं बघा. रस्त्याच्या दोन्ही साईडला बघा अशा एकदम सफेद शुभ्र अशा लाइटिंग केलेल्या आहेत. आणि आपल्या लेफ्ट साईडला बघू शकता बघा, हे सर्वात मोठं भाजीचं मार्केट आहे बघा पेनचं. सकाळी 4ला हे मार्केट लागतं. लॉंग राईडला जायचं आहे हा विचार करून झोप पण लागत नव्हती, त्याच्यामुळे झोप पण काय पूर्ण झालेली नाहीये. 3:30ला उठलो होतो आणि 3:30ला उठून आंघोळ करून 4:10ला आपण निघालो मित्रांनो. मित्रांनो आता बरोबर 5 वाजून 32 मिनिटं झालेली आहेत आणि आपण सुंदर असा हा वडखळचा ब्रिज आहे, त्या ब्रिजवरनं आपण सकाळच्या पहरी म्हणजे 5:30ला आपण चाललेलो आहोत. स्वच्छ असं हे आकाश आणि रस्त्याला जास्त गाड्यांची वर्दळ नाहीये, फक्त आपल्याला जिंदालचे जे कामगार आहेत त्यांना सोडणाऱ्या ज्या बसेस त्या बसेस दिसतात आणि त्याचबरोबर मोठे कंटेनर व्हेकल आहेत. आणि या साईडला बघू शकता वडखळ गाव आहे. तर मित्रांनो आता 5 वाजून 47 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण पोहोचलोय आमटेकला. तर आमटेकच्या इकडचं पण एका साईडचं जे कॉन्क्रीट करण्याचं काम आहे ते कंप्लीट झालेलं आहे आणि एक इकडचं काम आहे आणि एका साईडचं जे काम आहे ते जोरात चालू आहे. दोन गावाच्या मधून जाणारा जो रस्ता असतो ना, त्या रस्त्याच्या इकडे अशा प्रकारचे हे साईडला सपोर्ट लावून त्याची जी हाईट वाढवतात ना, तिकडचं काम सध्या जोरदार चालू आहे. बघा हा जो रस्ता आहे हा पूर्ण हा सिमेंटच्या फ्लेवर ब्लॉकचा आहे आणि हा सुद्धा सिंगल रस्ता आहे, हा इथपर्यंत आहे बघा हा. आणि इकडची बघू शकता, इकडची लेफ्ट साईडची जी लेन आहे ती बघा इकडे कंप्लीट झालेली दिसते, पण ती अजून चालू नाही केली. आता मित्रांनो आपण पनवेलला जेव्हा होतो तेव्हा एवढी थंडी लागत नव्हती हो, पण जसं आपण पनवेलच्या थोडंसं पुढे आल्यानंतर सुरुवात झालेली आहे, जसं जसं इकडे आता रामटेकच्या थोडंसं पुढे आल्यानंतर ना थंडी थोडीशी जाणवायला लागली. एकदम अशी बारीक थंडी आहे, जास्त अशी थंडी नाही आहे, बारीक अशी थंडी आहे आणि बारीक असं धुकं पण रस्त्याला पडलेलं आहे आणि आस्ते आस्ते आता उजेडाला सुरुवात झालेली आहे. छान वाटतं एकदम सकाळचा हा प्रवास आहे ना, छान वाटतं मित्रांनो. आणि हा प्रवास आपण नेहमी स्कूटीवर करतो, कारण मी स्कूटी लवर आहे, मला स्कूटी चालवायला खूप आवडते. आणि 6 वाजता आपण नागोठण्याच्या इकडे, तर नागोठण्याच्या इकडे तुम्ही बघू शकताय कशा प्रकारचे आहे. लेफ्ट साईडची जी लेन आहे ते बघा, लेफ्ट साईडची जी लेन आहे तो तिकडचा रस्ता आहे तो झालेला आहे. मधल्या लेनचं इकडे काम चालू आहे, बघू शकताय. आणि हा डांबरीकरणाचा रस्ता आहे. मेन जो आपण ओल्ड मुंबई गोवा हायवे ते रामटेक, नागोठणे आणि कोलाड इकडचा जो रस्ता आहे ना तो पहिला अगोदर होता तो खराब होता, पण आता तुम्ही बघू शकता इकडे जोरदार असं हे काम चालू आहे नागोठण्याच्या इकडे. हा बघा, गावाला पास होण्यासाठी हे असे ब्रिज सारखं बांधलेलं असतं ना, तिकडेच काम आता थांबलेलं आहे बघा. तिकडे हे मातीचे असे भर टाकून आहे ना, मातीचे भर टाकून त्या ब्रिजची हाईट वाढवून तो रस्ता बनवतात. तिकडचंच बहुतेक काम आता बाकी राहिलेलं आहे. नागोठण्यानंतर पुढचा कोलाड आहे, तो कोलाडची परिस्थिती काय ते पण तुम्हाला दाखवतो. त्याच्यानंतर पुढे मग मानगाव, इंदापूर आणि मानगाव तिकडचा रस्ता चांगला आहे. हे बघा, इथे हा एवढा छोटासा पॅच बघू शकता, थोडासा खराब आहे. आणि या साईडला बघा, राईट साईडचं बघा, राईट साईडची लेन ही बहुतेक झालेली आहे. लेफ्ट साईडच्या लेनचं काम चालू आहे आणि मधला हा रस्ता आहे. हा बघा, हा डांबरीकरणाचा रस्ता आहे. इकडे बहुतेक इकडे काम झालेलं दिसतं, इकडचं काम बहुतेक झालेलं दिसतंय. तर नागोठण्याचं जे गाव आहे तिकडचं काम बाकी आहे. इथून हा रस्ता बघा, एकदम चांगला असा हा कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता चालू झालेला आहे. कोलाड किंवा मानगावच्या आसपास आपण चाय घेऊया. त्या सकाळी लवकर उठल्या कारणाने काहीच खाल्लं नव्हतं मित्रांनो, डायरेक्ट निघालो होतो. तर मित्रांनो, आपण चाललोय पाचगणीला क्रिकेट टुर्नामेंट खेळण्यासाठी. आपल्या नवी मुंबईतील जी 40+ संघटना आहे त्या संघटनेच्या माध्यमातून क्रिकेटची टुर्नामेंट भरली जाते. तर शेवटचं जी टुर्नामेंट असते ती पाचगणीला असते. ती 2 दिवस असणार आहे, शनिवार रविवार. तर आमच्या नवी मुंबईतील जी 40+ संघटना आहे ती संघटना जी उभी केली, ज्या माणसाने संघटना उभी केली किंवा ज्याची संकल्पना मांडली आहे, नवी मुंबईतील तुर्भे गावचे सुपुत्र प्रदीप पाटील मास्टर, त्यांनी ही संघटना उभी केलेली आहे. या संघटना जवळपास आता 18 वर्ष झालेली आहे. 18 वर्षापूर्वी जेव्हा ही संघटनेचं जेव्हा बीज रोवण्यात आलं होतं तेव्हा जवळपास फक्त 7 ते 8 संघ होते, पण आता जवळपास 32 संघ या 40+ क्रिकेट संघटनेच्या माध्यमातून खेळतात मित्रांनो. आणि या संघटनेचं मेन ब्रीद वाक्य आहे स्वास्थ्य शरीर आयुष्यमान, हे या संघटनेचं ब्रीद वाक्य आहे. ज्या लोकांना क्रिकेटची आवड होती, काही कारणास्तव किंवा प्रपंचामुळे ते क्रिकेट खेळू शकले नाही, अशा लोकांना 40+ नंतर आपली जी क्रिकेटची आवड आहे ती जोपासावी म्हणून ही संघटना निर्माण केली आहे मित्रांनो.
आणि आता आपण पोहोचलोय कोलाडला. तो कोलाडच्या इकडे बघू शकताय, जो जुना पहिला रस्ता होता त्याच प्रकारचा रस्ता आहे. हा डांबरीकरणाचा रस्ता आहे. तिकडे अजून काहीच काम झालेलं नाहीये, फक्त समोर रस्त्याला काहीच काम झालेलं नाहीये. इकडे बहुतेक ब्रिज टाकायचं काम चालू असणार. हे आता इथपर्यंत एवढंच फक्त ब्रिजचं काम झालेलं आहे बघा इकडे. आणि हा जो रस्ता आहे हा डांबरीकरणाचा रस्ता आहे, म्हणजे इकडे खालच्या रस्त्यात असं काहीच काम नाही. कोलाडला फक्त थोडं थोडं छोटासा तो ब्रिज दिसतो, त्या ब्रिजचं फक्त काम चालू आहे. आता पुढे कसं आहे ते माहिती नाही, पुढे रस्ता बहुतेक चांगला असेल. कोलाडचा थोडंसं पुढे आल्यानंतर बघू शकता इकडचा जो रस्ता आहे ना, हा बघा, हा काही प्रमाणात तयार झालेला आहे. मध्ये असे डायव्हर्जन आहेत, तिकडे पट्ट्यात लेफ्ट साईडला रस्ता डांबरीकरणाचा आहे. आता इथे बघा, इथे थोडासा हा पॅच, साधारणसा पॅच खराब आहे, तिथून परत रस्ता हा चांगला आहे. ज्या तीन ठिकाणी आपलं जे मेन काम राहिलंय ते आहे रामटेक, नागोठणे आणि कोलाड. 40+चे आपले जे खेळाडू आहेत ते सर्व खेळाडू 40+, 50+, इव्हन 60+ पण खेळाडू त्या 40+च्या क्रिकेटच्या माध्यमातून खेळत असतात. कारण पाचगणीचं वातावरण थंडगार असं वातावरण असतं, ऊन जास्त लागत नाही आणि एक एन्जॉयमेंट आणि एक पिकनिक पण होते आणि मजा पण येते. त्याच्यामुळे शेवटची टुर्नामेंट असते ती पाचगणीला घेतली जाते. अशी टपरी आहे बघा मावशीची, टपरीच्या आपण चाय घेऊया. मित्रांनो, आता बरोबर 6 वाजून 50 मिनिटं झालेली आहेत आणि आपण कोलाडला चहा घेतली. आता चहा घेऊन आपण निघालेलो आहोत आणि आपला सूर्यदेवाचं पण दर्शन झालेलं आहे. लेफ्ट साईडला बघू शकताय काय लाल छटा अशी ही आकाशावर पसरलेली आहे. आणि आता आपण कोलाडच्या थोडंसं पुढं आले आहे, तिथं आता इंदापूर चालू होणार आहे. आणि इकडचा हा रस्ता बघू शकताय, कोलाडच्या पुढं आल्यानंतर इकडचा हा रस्ता आहे बघा, दोन्ही साईडला कॉन्क्रिटीकरण झालेला रस्ता आहे बघा. आता इथून पुढे आपल्याला इंदापूर नंतर मानगाव असणार आहे मित्रांनो. आता बरोबर 6 वाजून 55 मिनिटं झालेले आहेत. आता आपण पोहोचलोय इंदापूरला. हे सकाळचं लेफ्ट साईडला इंदापूरचा हा डेपो आहे आणि समोर तुम्ही बघू शकताय सकाळच्या पर हे इंदापूरचं हे मार्केट तुम्ही बघू शकताय बघा. छान सुंदर असा सकाळचा वडापावचा घमघमाट आहे तिकडे. आणि हा रस्ता गेलाय मानगाव, तळा, मांदाड, आगरदांडा या ठिकाणी लेफ्ट साईड राईट साईडचा रस्ता.
आणि इकडे बघा हा इंदापूरचा इकडचा रस्ता बघा, वन वेच आहे, पण रस्ता बघा कसा एकदम छान सुंदर असा हा डांबरीकरणाचा रस्ता. इकडे पण अजून कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाहीये. गणपतीतून किंवा शिमग्यातून जेव्हा येतो ना तर इकडे सहसा ट्रॅफिक रस्त्याला होते, पण रस्ता एकदम छान आहे. त्यांना त्या ठिकाणी आता रस्त्याच्या दोन्ही साईडला आहेत ना अशी उंच गुलमोहराची झाडं आहेत, त्याच्यामुळे इकडे रस्त्यावर ना छान अशी सावली वाटते. आता बरोबर 7 वाजलेत मित्रांनो आणि 10 वाजल्यानंतर ना ऊन लागायला सुरुवात करणार आहेत. आपला जो प्रवास आहे तो आपण पोलादपूरपर्यंत आपण ओल्ड मुंबई गोवा हायवेने करणार आहोत. पोलादपूरच्या इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक आहे, त्या चौकपासून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे आणि तो लेफ्ट घेऊन रस्ता गेलेला आहे महाबळेश्वरला, तो आहे आंबेनळी घाट. त्या मार्गाने आपल्याला जायचं आहे मित्रांनो. त्याची पण थोडक्यात तुम्हाला माहिती मी सांगणार आहे. 7 वाजून 24 मिनिटं झाल्यात. मानगावच्या आपण 15 ते 20 मिनिटं पुढे आल्यानंतर बघू शकताय कशा प्रकारचं इकडे बघा काम चालू आहे बघा या ठिकाणी बघू शकताय बघा या अशा प्रकारे हे ओल्ड मुंबई गोवा हायवेचं काम इकडे वरच्या साईडला एकदम जोरात चालू आहे. आणि इकडची घरं बघा कशी आहेत बघा, जुनी घरं आहेत बघा, एकदम लाकडाची कशी कशी छान सुंदर अशी घरं दिसत बघा ही. हा रस्ता आता संगमेश्वरातील धामणेपर्यंत रस्ता एकदम मस्त आहे. धामणेच्या पुढे जो शास्त्री पूल आहे, शास्त्री पुलापासून संगमेश्वर पर्यंत म्हणजे बावनदीपर्यंत मध्ये थोडंसं काम झालंय, कुठे काम बाकी आहे. तिकडचा रस्ता थोडासा खराब आहे. आता इथून आपल्याला बोर्ड दिसायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर पहिला बोर्ड आपल्याला दिसलेला आहे तो आहे चिपळूणचा. तर इथून आता चिपळूण 99 किलोमीटर आहे, रत्नागिरी 187. आपल्या राईट साईडला वीर स्टेशन आहे. हे बघा समोर लिहिलं आहे वीर स्टेशन. लेफ्ट साईडला आंबेत आहे, समोर रत्नागिरी. तर आता बरोबर 7 वाजून 39 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण महाडमध्ये प्रवेश केलेला आहे. महाडचा इकडचा हा रस्ता तुम्हाला सर्वांनाच माहित आहे, अप्रतिम सुंदर असा हा रस्ता आहे. आणि या रस्त्यालाच लेफ्ट साईडला प्रसिद्ध अशी बुद्धकालीन लेणी आहेत आणि ती आहेत गांधारपाले लेणी. इथून आपल्याला आता पोलादपूरला जायचं आहे. आता इथून साधारणतः 15 ते 20 किलोमीटर पोलादपूर असेल.
मग पोलादपूरला आपण नाश्ता करूया. तो आंबेनळी जो घाट आहे तो सातारा जिल्ह्यामध्ये चालू होणार आहे. सध्या बघा काही काही ठिकाणी तुम्हाला शेताच्या इथे बघा असे धुरं दिसत आहेत, म्हणजे भाजावडीचं काम चालू आहे तिकडे. तर 8 वाजून 5 मिनिटं झालेले आहेत मित्रांनो. तर आपण पोहोचलोय पोलादपूरला. त्या पोलादपूरला थोडासा आपण नाश्ता करूया. नाश्ता करून झाल्यानंतर मग पोलादपूर पासून आपल्याला लेफ्ट मारायचा आहे. लेफ्ट आहे आंबेनळी जो घाट आहे त्या घाटाने आपल्याला महाबळेश्वरला जायचं मित्रांनो. समोरचा ॲरो तुम्ही बोर्ड बघू शकताय बघा, लेफ्ट साईडचे दोन ॲरो पोलादपूर आणि महाबळेश्वर दाखवतोय, स्टेट रत्नागिरी. तर आपल्याला आता खालून जायचं नाहीये, खालून सीधा सबवेतून जायचं नाही. आपला हा सर्व्हिस रोड आहे, तो सर्व्हिस रोड घ्यायचा लेफ्ट साईडचा. बघा हा लेफ्ट साईडला तुम्हाला दिसतो हा पोलादपूर ST डेपोचं काम चालू आहे. आणि समोर बघू शकता तुम्ही अश्वरूढ असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दिसतोय आपल्याला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. नंतर मित्रांनो आपल्याला आता लेफ्ट घेऊन जायचं आहे महाबळेश्वरला. हा बघा हा सरळ रस्ता गेलाय आपला रत्नागिरीला आणि हा रस्ता गेला महाबळेश्वरला. तर इथे आता कुठेतरी आपण नाश्ता करूया, थांबूया. पोलादपूरचं मार्केट आहे, अजून पाहिजे तसं उघडलं नाहीये मार्केट. इकडे बघा मच्छी पण भेटते ताजी ताजी, एकदम सुकी मच्छी पण आहे इकडे. इथे छोटासा हॉटेल बघायचं आपल्याला. हे पोलादपूर आहे, समोर बोर्ड दिसतोय बघा, हे पोलादपूर गाव इकडे आहे. पहिला टप्पा आपला पोलादपूर पर्यंत होता, हा पोलादपूरमध्येच आहोत आपण.
तर आपण आंबेनळी जो घाट आहे त्या आंबेनळी घाटाच्या आपण 4 किलोमीटर पाठी हॉटेल आहे चंद्रभागा, चंद्रभागाच्या हॉटेलमध्ये आपण नाश्ता करायला थांबलो आहे. सध्या आता आपण चाय आणि पार्ले खाणार, त्याच्यानंतर आपण एक पोह्याची पण ऑर्डर दिलेली आहेत. हा चांगला पोटभर नाश्ता करूया, मग नंतर आपण निघणार आहोत महाबळेश्वरच्या दिशेने मित्रांनो. तुम्हाला बघू शकता डॉगी पण आहे बघा.